खासदार सुनील तटकरे 100% युती धर्म पाळतील, आमदार भरतशेठ गोगावले. त्यांच्यावेळी आम्ही 101 टक्क्यापेक्षा जास्त युती धर्म पाळला, त्यामुळे खासदार सुनील तटकरे आमच्यावेळी देखील युती धर्म पाळतील, आमदार भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केला विश्वास. प्रत्येकाने बोलताना व्यवस्थितरित्या बोलावे, महायुतीतील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आमदार भरतशेठ गोगावले यांचा सल्ला. शब्द हे शस्त्र आहे आणि शब्दाने काळजापर्यंत ठेच पोहोचते, त्यामुळे बोलताना व्यवस्थितरित्या बोलावे. निवडणुका जवळ आल्याने आता प्रत्येक पक्ष आपापल्या मतदारसंघांवरती दावे प्रतिदावे करत आहे. अशातच सध्या रायगड जिल्ह्यातील खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादी आणि शिवसेनेकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत. शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या मतदारसंघावरती राष्ट्रवादीच्या वतीने दावा केला जात असून या ठिकाणी आघाडीत बिघाडीचे चित्र पाहायला मिळते. अशातच आता भरतशेठ गोगावले यांनी सामंजस्याची भूमिका घेत हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे, या ठिकाणी आमचा सिटिंग आमदार आहे आणि हा मतदारसंघ आम्हालाच मिळेल, वाद नाही. तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते एकत्र येऊन निर्णय घेतील, मात्र कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी विचार करून व्यवस्थित बोलावे, कारण शब्द हे शस्त्र आहेत आणि शब्दाने केलेला घाव हा काळजापर्यंत पोहोचतो, त्यामुळे कोणीही एकमेकांविरुद्ध बोलू नये, असा सल्ला आमदार गोगावले यांनी देत खासदार सुनील तटकरे यांच्याबद्दल पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर आमदार गोगावले यांनी आम्ही लोकसभेला खासदार सुनील तटकरे यांचे 100 टक्क्याहून अधिक काम केले आहे, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत तटकरे आमचं काम 100% करतील, असा विश्वास आमदार भरतशेठ गोगावले यांनी यावेळी व्यक्त केला आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
मात्र येणाऱ्या आता 2 महिन्यामध्ये निवडणुका आहेत, समोर जाणार आहोत आपण. युतीचा धर्म पाळताना सुनील तटकरे खरोखर प्रदेशाध्यक्ष म्हणून इकडे महाडमध्ये युतीचा धर्म पाळणार का?
100% पाळतील अशी आम्हाला खात्री आहे, कारण त्यांच्या निवडणुकीला आम्ही 100 टक्क्याच्या वरती युतीचा धर्म पाळला. हे सगळ्या पुऱ्या ऑल जनतेने पाहिलं असेल, तुम्ही पाहिलं असाल, सगळ्यांनीच पाहिलं असेल आणि त्याच्यामुळे मला पण खात्री आहे की ते पण तो धर्म पाळतील असं मला खात्री आहे. भाग नाही आहे. प्रत्येकाने बोलताना थोडं व्यवस्थित बोलावं असं मला वाटतं. मग आमचे लोक असतील, त्यांचेही असतील, अन्यथा आमच्या महायुतीतले कोणी असू द्या, शब्द हे शस्त्र आहे आणि शब्दाने अगदी ते काळजापर्यंत ठेस पोचते. तर तसं कोणी काय वेडवाकडं बोलू नये कुठल्याच महायुतीतल्या पक्षातल्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी, असं मला वाटतंय.
शेठ, येणारा निवडणूक.